इतकं ब्रश करतोय का तू? शाना लागून जाईल ना तोंडाला. कृष्ण, दवाखान्यात कोण गेलो होतं?
पप्पा.
डॉक्टरनी काय दिली होती?
ची.
सुई दिली होती? कशी दिली होती? अशी दिली होती? अशी दिली होती? अशी दिली होती? डॉक्टर काय म्हणायचं? डॉक्टर काय म्हणायचं? तू काय करतोय कृष्णा? कृष्णा, कोणाला बरं वाटत नाही?
पप्पा.
कोणाला?
पप्पा.
पप्पाला बरं वाटत नाही का? काय झालंय?
अब्बू.
हाबू झालाय?
मिनी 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 मिनी.
हम्म काय काय बोलतो मला समजत नाही तुझं. डोळ्याला लागून जाईन गदड्या. हम्म. कोण आहे तो? कृष्ण दिसतोय का? त्याला मारू का मी? मारू? नाही ना? नाही ना. काढून टाक ते पण काढून टाक मग आता. एक घालतो एक काढतो ते पण काढून टाक.
Papa.
हा. एक चप्पल घालून कुठे फिरतोय कृष्णा तू? चल इकडे. चल इकडे बेटा. काय करतोय तिकडे? इकडे ये ना बेटा. चल इकडे कृष्णा. कृष्णा चल.
काय झालं रे कृष्णा?
Abu me Abu
हा हा इकडे. हा कोण आहे रे?
Kota Kota
हा पप्पाला सुई कोणी दिली होती बेटा?
Papa
कोणी दिली होती सुई?
Papa
कोणी दिली होती? आपण कुठे गेलो होतो काल?
Double
दवाखान्यात गेलो होतो. डॉक्टरने काय दिली होती मला मग?
T
कशी दिली होती? कशी दिली होती?
T T M
अशी सुई दिली होती? अशी सुई दिली होती?
Cut Cut Kota Papa Cut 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 Ka A K Toke
मला काय झालंय बेटा?
Abu Titi Titi
हा कुठे झालाय? कुठे झालाय आबू मला? इथे झालाय का?
Titi
डॉक्टरने काय दिले अजून मला? काय दिलंय? काय दिले? काय दिले अजून मला डॉक्टरने? औषध. औषध. हम्म, कसं घेतो मग मी? असं घेतो का?
Mama Pia Papa Mama Papa Mama.
मग मग पिऊन घेतो का मी औषध? हा असं आहे का? काय गंधा लहान नको पाडू ना. हाय कृष्णा, असं नाही करायला सांगितलं मी तुला मारायला. हाय काय का सगळ्यांना गुड मॉर्निंग बोल. गुड मॉर्निंग बोल. गुड मॉर्निंग बोल ना. गुड मॉर्निंग बोल बेटा. असं गांची चिनी करायचं बेटा. गुड मॉर्निंग बोल.
दोन्ही पप्पा दोन दोन दोन
हम्म. काय देऊ? दूध? कोणाला?
पप्पाला.
पप्पाला का? मी दूध घेऊ असं? हा का? दूध घेऊन काय करू मी?
Mama
दुधासोबत गोळ्या घेतो ना मी. दूध घेऊ. काय घेऊ बेटा मी? कृष्णा काय घेऊ मी? दूध? चल घेतो मी. चल चल दूध घेऊ ना मी. चल ना. काय घेऊ मी? काय घेऊ? औषध घेऊ दुधासोबत? हा औषध तू पण घेतो का?
Ne
तू पण घेतो? तू पण घेतो?
ne
नाही? मग कोण घेईल? कोण घेईल मग? औषध कोण घेईल मग?
Papaya.
पप्पाला? कृष्णाला नाही?
Ne ne ne
नाही? नाही? डान्स कर.
कृष्णाला काय द्यायचं? मार. माझं मारायचं त्याला. बोल, मी जाईन म्हणजे त्याला चटाई देऊ का? तुझी चटाके.
काय करतोय तो? ब्रशचं नाव नको घेऊ ना बेटा. तोंडात ब्रश नाही घालायचा असा बिना याचा. शानी
तुझं नाव काय? तुझं नाव काय? तुझं नाव काय?
कृष्णा, तुझं नाव काय सांग? तुझं नाव काय? कृष्णा पाटील. काय? जाऊ दे, तू नाव नाही सांगत ना, मग जाऊ दे तिकडे. तुझं नाव काय सांग मग?
झालं का? पूजा पाटील काय तुझं नाव? चला, मी देवपूजा करून घे.
तुझं नाव काय बेटा सांग ना मग. तुझं नाव काय?
Butukan.
तुझं नाव काय सांग मग.
Papa, butukan.
हां, बूट काढू असं. हो, तुझं नाव काय मग सांग.
Mama.
आडव.
But, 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 but.
तुझं नाव सांगत नाही मग तुझं जाऊ दे तिकडे. तुझं नाव काय सांग मग. तुझं नाव काय?
Ya.
तू मी
Mama.
हम्म, तुझं नाव काय सांग?
Mama.
तुझं नाव काय सांग? तुझं नाव काय? हा, मी कट करून. तुझं नाव काय सांग मग एकदा. कृष्णा पाटील. काय?
Pati.
आणि माझं नाव काय? माझं नाव काय? काय माझं नाव सांग ना. तुझं नाव कृष्णा पाटील ना? काय तुझं नाव?
Pati, pati.
पप्पाचं नाव सांग.
माझं नाव काय?
Mama, pati.
मनू पाटील. काय आहे?
Mama, pati.
<laughs>
माझं
Mama, pati.
माझं
Mama, pati.
मम्माचं काय? मम्माचं काय?
Mama, pati.
नाही, बागेची पाटील.
Pati, pati.
काय काय?
बाबाची पाच
<laughs>
ए फॉर काय? A for
cat
apple.
Apple
B for
ball
C for
cat
हम्म.
D for
duck.
हम्म.
E for F for. काही सांगत नाही, काही नाही बाई. एफ फॉर काय? पहिले त्या दिवशी मला सांगायचं.
बाय कर मग. बाय कर सगळ्यांना. बाय. लाईक करा म्हणा. लाईक करा बोल. लाईक करा, शेअर करा, आमच्या कृष्ण चॅनलला सपोर्ट करा. बाय कर. बाय. पी दे त्यांना अशी. हम्म. पी दे ना मग अजून एकदा पी दे त्यांना. पी दे. हम्म. अशी व्यवस्थित. हम्म.
मध्ये मध्ये काळे करून त्याला जरा ही मार थोडी थोडी वापरून.